आम्हाला पहिली फक्त एक अर्धा एकर जमीन होती. त्या बाग म्हणजे 15-16 एकर आम्हाला जमीन झाली. आम्हाला एक गुंठा सुद्धा पहिला नव्हता रान इथं. पूर्ण एक जी काय जमीन मिळली ती एकत्र कुटुंबामुळे मिळली. आम्ही जर बाहेर राहिलो असतो तर आम्हाला एक एकर सुद्धा घेता आली नसती. आणि आम्हाला अजिबातच अशी साईज वाटना, काय करायचं काय करायचं. आम्ही विनोद बागलकडे गेलो, बाबा साईज होईना साईज होईना म्हणल्यानंतर त्याने आम्हाला 45 सकस दिलं, बाबा एवढं सोडा तुम्हाला साईज एक नंबर येणार. आणि त्यांच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आणलं सोडलं, साईज अगदी डबल साईज झाली आमची.
माणुसकीची माती, विश्वासाचं आभार, कष्टांचं कुंपण, मेहनतीची कहाणी. BagalAgriMart प्रस्तुत पहिली सच्ची बागायती गाथा. नमस्कार मंडळी, मी विनोद बागल, BagalAgriMart. आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, केवळ शेतीची नाही तर एकत्रित कुटुंबाच्या एकत्र स्वप्नांची, जी केवळ डाळिंबाच्या झाडांमध्ये नाही तर माणसांच्या नात्यांमध्येही फुललेली आहे. ही आहे वाघमारे कुटुंबाची प्रेरणादायी कहाणी.
माझं नाव बाळासाहेब बबन वाघमारे.
अच्छा, हे जी बाग आहे ते कधी लावली तुम्ही साधारण?
साधारण 2014 मध्ये लावलेली.
म्हणजे साधारण एक 10 वर्ष झाली.
10-11 वर्ष झाली.
तर ह्या 10 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी तुम्हाला
प्रत्येक वर्षी आम्हाला भरपूर पैसे मिळतात.
आणि ह्याचं सगळं जे नियोजन आहे 2014 पासून ते आता ह्या चालू पिकापर्यंत हे याचं मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलेलं आहे?
मार्गदर्शन विनोद बागल यांच्याकडून वेळोवेळी मार्गदर्शन होतं.
म्हणजे BagalAgriMart Mahud Budruk यांच्याकडून.
हा हा हा.
तर गेल्या वर्षी तुम्हाला ह्या तुमच्या साधारण किती एक 3 एकर आहे ना क्षेत्र, ह्याच्यामध्ये किती माल निघाला होता गेल्या वर्षी?
हा, 3 एकर आहे. साधारणपणे 52 टन माल निघाला होता.
ठीक आहे. आणि ह्या वर्षी काय परिस्थिती वाटते की गेल्या वर्षी सारखा माल आहे, त्याच्यापेक्षा चांगला आहे किंवा कसं?
गेल्या वर्षीपेक्षा चांगला माल आहे.
चांगला माल. आणि आता जे आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी तुमच्या बागेमध्ये आलो होतो त्यावेळेस तुम्हाला काय समस्या होती, म्हणजे साईज कशी होती किंवा काय कंडिशन होती काय?
साईज कमी होती, आता भरपूर वाढली आहे.
माझं नाव सुरेश बबन वाघमारे, राहणार कोळेगाव.
तर तुम्ही आणि तुमचे बंधू 2014 पासून डाळिंब शेती करताय.
होय.
तर 2014 पासून तुम्हाला हे जे डाळिंबाचं जे नियोजन आहे, मार्गदर्शन आहे, ते कोणाचं आहे?
विनोद बागल यांचं नियोजनाप्रमाणे आम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यांच्या ह्यानं वागतोय, त्यांच्या नियोजनानं.
बरं, ह्या 10 वर्षामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं उत्पादन मिळालं किंवा काय अडचणी आल्या किंवा कसं काय?
मग अडचण तर काहीच नाही आम्हाला आली, म्हणजे प्रत्येक वर्षी ज्यादाच आम्हाला उत्पन्न मिळलंय.
हां, तर बऱ्याच लोकांचं म्हणजे एखादं वर्ष चांगलं उत्पन्न येतं, पुढच्या वर्षी बागेत तेलकट आला, मर आले, बाकीच्या समस्या येतात, डांबऱ्या आला. आता बघतोय आपण ह्या महिन्यात पावसाचं प्रमाण असल्यामुळं बऱ्याच बागा ह्या कुजव्यानं किंवा डांबऱ्या ह्या रोगाने गेलेल्या आहेत. तर आपल्या बागेमध्ये तशा प्रकारचं काय रोगराई काय किती म्हणजे आहे का, किंवा असली तर किती प्रमाणात आहे?
10%.
फक्त 10%.
10% डांबऱ्या किंवा मररोग, इतका ज्यादा मररोग नाही आणि डांबऱ्या बी नाही, अगदी क्लीन बाग आहे.
तुम्हाला BagalAgriMart विनोद बागल यांचं कसं मार्गदर्शन कसं वाटतं?
प्रत्येक आठवड्याला व्हिजिट असते शनिवारी त्यांची. त्यांच्या नियोजनाप्रमाणे आम्ही फवारणी पिवारणी, औषधं, बेसळ डोस, वरखत हे सगळं त्यांच्या नियोजनानं चाललंय.
घरात दोन भाऊ, त्यांची मुलं, सुना आणि सगळ्यांच्या डोळ्यांत एक स्वप्न: आपली शेती स्वतःच्या हातांनी एकत्र जपायची. फवारणीच्या वेळा, खताचं मोजमाप, रोग कसा ओळखायचा, कधी काय टाळायचं, कधी काय करायचं, सगळं नियोजन आम्ही दिलं आणि त्यांनी 100% अंमल केला. आज DalimbBag फुलली आहे, फक्त फळांनी नाही, तर विश्वासानं, एकतेनं आणि घरच्या घामानं. कोणी फवारणी करतं, कोणी तोडणी, कोणी फळं पॅक करतं, तर कोणी मार्केटशी बोलतं. पण मन मात्र एकाच ठिकाणी गुंतलेलं, आपल्या बागेमध्ये, आपल्या माणसांमध्ये. या बागेला दिशा मिळाली बागल ॲग्रीमार्टकडून. एकाच कुशीतील अनेक माणसं, कोणी वडील, कोणी भाऊ, कोणी मुलं, कोणी कुठे नोकरीला, तर कोणी शेतीत पूर्णवेळ वाहिलेलं, पण मन एकच, आपली बाग, आपली जबाबदारी. डाळिंबाचा एकसंध सुंदर प्लॉट, प्रत्येक झाड जणू कुणातरी माणसाच्या काळजासारखं जपलेलं. या कुटुंबानं डाळिंबाचा व्यवसाय फक्त उत्पन्नासाठी केला नाही, तर सन्मानासाठी केला.
2018-19मध्ये कोविडच्या काळामध्ये भरपूर पावसामुळे तेल्या रोगाचा भरपूर प्रादुर्भाव बागामध्ये झाला होता. तर आमची पूर्ण बाग ही पूर्ण तेलकट, पानावर असेल, फळावर असेल, खोडावर असेल, सगळी बाग पूर्ण तेलकटने नाहीनाशी झालती पूर्ण. त्याच्यामुळे आम्हाला एकही डाळिंब असं खायला सुद्धा भेटलं नव्हतं की जे की मार्केटला जायला आणि खायला भेटेल. त्याचा सगळं नियोजन पद्धत करत असताना पूर्ण आम्ही ते तेलकटची निरोगी बाग कशी करायची याच्यावर आम्ही सगळी तेलकटची पूर्ण डाळिंब तोडून घेतली, पूर्ण खोड धुवून घेतली, पूर्ण पानगळ करून घेतली आणि जी डाळिंबा बागेमध्ये जी काही डाळिंब पडली होती ती एक ना एक डाळिंब आम्ही उचलून घेऊन त्याला नाहीनाशी करण्यासाठी जाळून टाकले किंवा गावाबाहेर नेऊन त्याला एक आमचं त्यावेळेस 5 टेलर, 5 ते 6 टेलर ही आमची 4 चाकी, 4 ते 5, 5 ते 6 टेलर ही गावाबाहेर नेऊन आम्ही तेलकटची टाकून दिली, विल्हेवाट लावली तिकडच्या तिकडं व राहिलेली जी काय खाली इकडं तिकडं डाळिंब होती त्याचा आम्ही पूर्ण गोळा करून आम्ही ते जाळून टाकले. आणि पूर्ण 3.5 एकर आमची जेवढी बाग आहे तेवढी आम्ही घरच्या घरी अशी झाडून घेतली होती. जसं घर अंगण झाडून घेतो तशी बाग आम्ही पूर्ण झाडून घेतली होती. त्यातलं गवत काय ठेवलं नव्हतं, जेणेकरून तेलकट नाहीनाशीच करून ठेवायचं होतं. त्यासाठी आम्ही काहीच तेलकटचा दिसूनच असं एक पण फळ किंवा खोड किंवा पान ठेवलं नव्हतं. अशा प्रकारचं आमचं आता आज बघता क्षणी एक ते घावणारच नाही तेलकट, तरी पण कुठं तर खोडावर त्याचा डाग आहे किंवा कीड आहे आणि पानावर तर शून्य आहे.
फळाव कुठंतरी एक दोन गावल गावणारच नाही, तरी पण एक दोन लेतले गावल जास्तीत जास्त. अशा प्रकारचा आम्ही बरेच प्रयोग करून करून तेलकटवर मात करत इथपर्यंत आलेलो आहे.
आम्ही पहिल्यापासून एकत्रित व्यवस्थित राहतो, कुठलीही अडचण नाही, काय नाही, काय नाही. आता मला 2 सुना आल्या तरी पण आमचं खेडीमीच्या वातावरण सगळं घर आनंदित चाललं असतं. घरात साधारणपणे 13-14 माणसं आहेत, आनंदात सगळी सुखासमाधान नांदतात.
आमचं एकत्रित कुटुंब आहे, आमचे कधी भांडणं नाहीत, दंडणं नाहीत. आम्ही नुसती 1 किलोभर साखर आणायची म्हणलं तर आम्ही दोघं जण जातो दुकानला. मी कुठलंही औषध आणायचं काय आणायचं कुठलं बी अगोदर 4 खेड्याला सुद्धा माहित आहे बाबा एकत्र कुटुंबात भाऊ कशी असते ती, सगळ्या पूर्ण गावाला माहित आहे. आमचं एकत्र कुटुंब लय कुठं भांडण नाही, तंटा नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं आमचं कुठलं कधीच अडचण येणार नाही.
आम्हाला पूर्वीचं काय असायचं तर सोलर नव्हता. आमचे 8-4, 4-12, 12-8 अशा लाईटीचं एक शेड्यूल असायचं. त्यामध्ये लिक्विड सोडणं किंवा फवाऱ्याला औषधाला पाणी भरणे ह्या गोष्टीचं पूर्ण आम्हाला अडचण येऊ जायची. कधी कधी तर रात्री 12 तर 12 वाजता लिक्विड सोडायची गरज भासायची, कारण की सकाळी उठून एवढ्या गोष्टी सगळ्या शक्य नसायच्या. त्याच्यामुळं 12 तर 12 वाजता लिक्विड सोडायला लागायचं. आणि त्यात कसं असायचं, कधी कधी कुठलं कुठलं ड्रिपर बंद पडलेलं असायचं आणि प्रत्येक आतापर्यंत असं एक पण लिक्विड झालं नाही की तो आम्ही ड्रिपर चेक केला नाही. जेवढी झाड आहे ती त्याच्या डबल एक 14 पण 1300-1400 झाड आहे ती त्याच्या डबल ड्रिपर आहे, एका झाडाला 2 ड्रिपर आहेत. असं करून 1400 चांगला 2800 ड्रिपर आम्ही प्रत्येक लिक्विड सोडत असताना बघतो, कारण की ते बंद राहिलं तर त्याचा इफेक्ट लिक्विडवर पडतंय, त्याचा इफेक्ट झाडावर पडतंय, त्याच्या साईजवर पडतंय. त्याच्यामुळं झाडाची कमी कमी जास्त साईजचं प्रमाण त्याच्यात येतं. त्यामुळे प्रत्येक ड्रिपर असेल, नळी असेल, कुठं बागेत नळी निघली का, ड्रिपर निघलाय का, चालू आहे का बंद आहे, या गोष्टी सगळ्या आम्ही करत असतो वारंवार प्रत्येक लिक्विड गणी.
आपल्याला टोटल 1200 लिटर औषध लागतं ह्या 3.5 एकर प्लॉटसाठी. 3.5 एकर प्लॉटसाठी आपलं 1200 लिटर औषध लागतं. पाण्याचं नियोजन, योग्य व्यवस्थापन, खत व्यवस्थापन जे आपण जे आहे ते पूर्ण सगळं शेड्यूलनुसार किंवा वेळोवेळी
मार्गदर्शन
मार्गदर्शन विनोद ॲग्री बागल यांच्या मार्टमधून आपण वेळोवेळी खताचं जे व्यवस्थापन आहे, बाबा बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, ड्रिपचं शेड्यूल असेल, स्लरी असेल, ते त्यांच्या मार्गदर्शना खाली आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आतापर्यंत आणि त्याचा आपल्याला एकदम जबरदस्त असा रिझल्ट भेटलेला आहे.
यांच्यानुसार सगळं खरेदी खाली सगळ्या गोष्टी
आपण बागेचं जे रेस्ट पिरियडमधली जी काम आहेत, बाबा व्यवस्थित बागेला पूर्ण ताण देणे, बोर्डोचे वेळोवेळी 8-10 दिवसाला, 15 दिवसाला कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो, असे आपले 10-15 फवार बाग धरण्यापूर्वी होतात.
खोडं धुणे
खोड धुणे, बाबा जे काय हा जे काय आपले जे काय जे नियोजित शेड्यूलमध्ये आपल्या जे काम आहेत रेस्ट
मुळी उगर
ते पूर्णपणे,
पिरियडमधले ते आपण पूर्णपणे अगोदर बाग धरायच्या अगोदर पूर्ण खत घालणं असेल, बाबा डोस त्याचं जे काय व्यवस्थित जे काय आहे ते पूर्ण बाग धरायच्या अगोदर आपण महिना 2 महिना त्याचं ते करून घेत असतो सगळी कामं.
म्हणजे रेस्ट पिरियडला पण तुम्ही बागेला पूर्णपणे वेळ देता आणि कामही करता.
रेस्ट पिरियडला पण आपलं काम भरपूर असल्यामुळं आणि काम भरपूर केल्यामुळे आपल्या बागेत तेलकटचा परिणाम हा जाणवूनच आला नाही 2-3 वर्षामध्ये.
वाघमारे बंधू, आपण आता एवढं डाळिंब आपलं असताना पण तुम्ही पेरूची पसंती का केली असेल बरं?
पेरूची पसंती केली त्यामुळे जरा रिस्की असते डाळिंब. डाळिंब पीक ही रिस्की आहे, त्याच्यामुळं आम्ही पिंक तैवान ह्या जातीची निवड केली.
रिस्की.
पिंक तैवान ही म्हणजे सेटिंग भरपूर असते, उत्पन्न चांगलं निघते. हे
तुमची पेरूची रोपं किती आहेत टोटल?
आमची पेरूची रोपं आहे ते 1325, 1325 आहेत रोपं.
1325 रोपं आहेत.
1.5 एकर रान आहे.
आणि
त्याची लागण आहे मधलं अंतर 9 फूट आहे, रोपातलं अंतर 5 फूट आहे. 9 बाय 5 वर ह्याची लागण आहे.
लागवड.
हा.
आणि तुम्ही पेरूची लागवड कधी केलेली?
हा?
किती वर्ष झालं पेरूची लागवड केली?
2-3 वर्ष झाले.
2-3 वर्ष.
3 वर्ष झाले पेरूची लागण करून. दुसरं पीक आहे. पहिल्या पिकाला 1,35,000 फॉर्म बसला होता आमचा. एक 36 टन पेरू निघाला होता.
36 टन पेरू नाही.
17 लाख रुपये झाले होते. 52-53 रुपये आम्हाला दर मिळाला होता पहिल्या पिकाला. आता त्यानंतर छाटणी करून 14 फेब्रुवारीला आम्ही दुसरी बाग म्हणजे दुसऱ्यांदा दुसरा बहार पकडला आहे.
दुसरा बहार पकडला. तर या वर्षी तुमचं फॉर्म किती बसले?
तर ह्या वर्षी 2,85,000 आमचा फॉर्म बसलेला आहे. आम्हाला 65 ते 70 टन अवरेज मिळणार आहे. आता चालू दर आहे 45 रुपये.
आणि तुम्ही पेरू पिकात सर्वात जास्त निमॅटोडचा त्रास असतो, तुम्ही निमॅटोडसाठी काय करताय?
हा, आम्ही निमॅटोडसाठी पहिल्यांदा आमचं वेलमप्राय 1 मिलीचं प्रमाण असतं. प्रत्येक पहिलं पाणी गरगरीत भिजवायचं आणि एक बुडावर 1 मिलीनं 1 लिटर पाण्याला 1 मिली औषध टाकायचं वेलमप्राय आणि ती बुडात वतायचं आणि फॉर्म लावल्यानंतर 1 मिलीचा वापर करायचा. वेलमप्राय शिवाय आम्ही दुसरं निमॅटोडला काय ज्यादा वापरत नाही.
आमच्या दुकानाकडून फक्त औषधं दिली नाहीत, त्यांना योग्य वेळ, योग्य मोजमाप आणि पिकाच्या मूडप्रमाणे सल्ला दिला गेला. हे खत आत्ता टाकलं फळाला तजेला येईल, हे औषध रात्री फवारलं तर त्रासच होणार नाही, असाच शेतीचा डेली डॉक्टरी चार्ट आम्ही त्यांना तयार करून दिला. शेती करणं म्हणजे फक्त डाळिंबाची झाडं लावणं नाही, तर एकत्र राहून एकमेकांसाठी काळजी करणे, त्यातूनच बहरतं खरं फळ. म्हणूनच आम्ही BagalAgriMart म्हणतो, पिकांना औषध लागतं पण माणसांना लागतो विश्वास. आणि वाघमारे यांना आम्ही दोन्ही दिलं.